नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण एक नवीन रेसिपी बघणार आहोत, ज्वारीच्या पिठाचा उपमा. ज्वारीचे अनेक फायदे आहेत. ज्वारी ही त्वचेच्या आरोग्यासाठी अतिशय उत्तम आहे, कारण ज्वारी ज्वारी ही त्वचेचे आरोग्य सुधारतं आणि टाळूलाही ज्वारी अतिशय उत्तम असल्याने ही केसांची वाढ सुधारते. त्यामुळे ज्वारीचा आपण आहारात नक्कीच समावेश केला पाहिजे. ज्वारीपासून आपण अनेक पदार्थ बनवू शकतो. त्यातलाच एक ज्वारीचा पिठाचा उपमा आज आपण बनवणार आहोत. अतिशय चवीला छान आणि घरातील सगळ्यांना असा पौष्टिक नाश्ता आपण हा बघणार आहोत. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते. चला तर मग बघूया या रेसिपीसाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे आणि लगेचच आपण आपल्या रेसिपीची सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी मी ज्वारीचं पीठ दळून आणलेलं आहे आणि त्यानंतर हे असं फोडणीचं साहित्य मी काढून घेतलं आहे. कांदा, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर हे बारीक चिरून घेतलं आहे आणि कढीपत्ताही घेतला आहे. हे सगळं फोडणीचं साहित्य आहे. नंतर दीड वाटी ज्वारीचं पीठ, कढईमध्ये थोडंसं तेल टाकून आपल्याला ज्वारीचं पीठ भाजून घ्यायचं आहे छान खरपूस. ज्वारीचं पीठ भाजल्याने त्या उपम्याला छान असा सुगंध येतो आणि चवही छान लागते आणि पीठ नंतर छान शिजलं जातं. त्यामुळे आधी आपल्याला ज्वारीचं पीठ भाजून घ्यायचं आहे छान. अशा प्रकारे आपण ज्वारीचं पीठ भाजून घ्यायचं. ज्वारीचं पीठ आपलं भाजून झालं आहे असं. त्यानंतर कढईमध्ये जिरे मोहरी टाकून कांदा, हिरवी मिरची, कढीपत्ता हे फोडणीचं साहित्य टाकून आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. एकीकडे पाणी गरम व्हायला ठेवायचं आहे उपम्यासाठी, कारण उपमा शिजण्यासाठी आपल्याला पाण्याची गरज लागणार आहे. त्याआधी मी तुम्हाला सगळ्यांना एक रिक्वेस्ट करते की जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आता फोडणीत आपण चवीनुसार मीठ टाकलं आहे आणि लिंबाचा रसही पिळला आहे. नंतर सर्व करताना आपण लिंबू घेतोच, पण जेव्हा उपमा करताना त्यात लिंबाचा रस पिळतो त्यात अजून छान चव लागते. नंतर थोडीशी हळद टाकली आहे, छान असा कलर येतो त्याने. आता जे पाणी आपण गरम व्हायला ठेवलं होतं उपम्यासाठी ते आपल्याला फोडणी व्यवस्थित परतल्यावर त्यात ओत टाकायचं आहे. आधी आपण थोडंसं टाकायचं आहे, नंतर आपण अंदाजानुसार टाकू शकतो.
अशा पद्धतीने आपण एक दोन उकळी आली की मग जे ज्वारीचं पीठ भाजलेलं आहे ते आपल्याला यात टाकायचं आहे आणि मग चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित ते पीठ या पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे. ज्वारी ही अतिशय पौष्टिक असल्याने आपण ती आहारात नक्कीच समावेश केला पाहिजे त्याचा. जे कोणी डायबिटीज पेशंट असतील त्यांच्यासाठी तर हा नाश्त्यासाठी अतिशय योग्य पर्याय आहे. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. खूप सारी कोथिंबीर आपण यात टाकली आहे, छान चव लागते याने. सुरुवातीला असा थोडासा पातळ असा हा दिसतो, पण नंतर ते जेव्हा वाफ शिजलं जातं तेव्हा मस्त होतो अगदी. आता पाच दहा मिनिट आपल्याला झाकण ठेवून ते चांगला नाश्ता वाफवायचा आहे आणि मग आपला असा ज्वारीचा पिठाचा उपमा सर्व करण्यासाठी रेडी आहे. मी आधी एका वाटीत ते ज्वारीच्या पिठाचा उपमा भरला आणि नंतर मग सर्विंग प्लेटमध्ये असा सर्व केला आहे. वाव, किती छान दिसतोय बघा तुम्ही, मस्त असा आणि चवीलाही खूप छान लागतो. तुम्ही नक्की ट्राय करा. वरून अशी छान कोथिंबीर, कोणाला यावर जर ओलं खोबरं आणि शेव जर आवडत असेल तर तेही तुम्ही टाकू शकता. याला उकडपेंडी असेही म्हणतात. त्यामुळे आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला प्लीज कमेंट करून नक्की सांगा. मी अशाच रोज नवीन रेसिपी घेऊन येत असते, त्यामुळे मी पुन्हा एकदा रिक्वेस्ट करते की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये नवीन व्हिडिओ. Thank you.